नमस्कार. आपली भाषा आपली आपली लिपी व आपले व्याकरण या भागाचा दुसरा भाग आज आपण अभ्यासत आहोत. व्याकरण अभ्यासाचे महत्त्व. आपले विचार, भावना इतरांना कळावेत म्हणून आपण ते भाषेच्या माध्यमातून सांगतो किंवा लिहून कळवतो. आपले विचार इतरांना जसे कळले पाहिजेत तसेच इतरांचेही विचार आपल्याला कळले पाहिजेत. त्यासाठी आपली भाषा विशिष्ट पद्धतीने बोलली गेली पाहिजे, तशीच ती लिहिली गेली पाहिजे. त्यासाठीच भाषेचा उपयोग बिनचूक होणे आवश्यक आहे. भाषेचे महत्त्व समजून घेतले की भाषेचा बिनचूकपणाही भाषेच्या बिनचूकपणाचे महत्त्वही लक्षात येते. मराठी घटना रचना परंपरा या ग्रंथात भाषेचे महत्त्व सांगताना म्हटले आहे की भाषा ही मानवाची निर्मिती आहे. माती निर्मिली देवाने, पण तिथून घडा निर्मिला तो मानवाने. कापूस ही दैवी सृष्टी, पण कापड ही मानवसृष्टी होय. शिला ही निसर्गाची करणी, पण मूर्ती ही मानवाची. तद्वत निसर्ग निसर्गदत्त ध्वनीला स्व स्वरेंद्रियांच्या विविध संयोगांनी व क्रियांनी नियमित आणि वैविध्यमय असे स्वरूप देऊन मानवाने प्रथम वर्णमय रचनासामग्री मांडली आणि शतकानुशतकांच्या प्रयत्नांनी तिथून भाषेचे मंदिर उभारले. मनातील भाव मुखवट मुखावाटे प्रकट करण्याचे भाषा हे अत्यंत प्रभावी साधन होय. ते हाती येताच मानवी जीवन इतर प्राणीवर्गांच्या अपेक्षेने कमालीचे सुधारले, पुढारलेले परिणीत झाले, समृद्ध झाले. भाषा ही मानवी जीवनाचा एक अविभाज्य घटक बनली. म्हणूनच मनु म्हणतो, वाच्यार्था निहता सर्वे. आपल्या जीवनातील सारे व्यवहार भाषेवर अवलंबून आहेत. भाषेचा उपयोग करताना जर चुका झाल्या तर त्या आपल्याला खटकतात. उदाहरणार्थ, त्याने ग्रंथ वाचला, त्याने पुस्तक वाचले अशा ठराविक पद्धतीनेच आपण बोलायला हवे. त्याऐवजी तो पुस्तक वाचला त्याने ग्रंथ वाचतो अशा पद्धतीने जर आपण बोललो तर ते चुकीचे ठरते. भाषेची देवाणघेवाण म्हणजे भाषेचा व्यवहार व्यवस्थित रीतीने चालावा यासाठी काही नियम ठरवण्यात आले आहेत. त्या नियमांनाच आपण आज व्याकरण म्हणतो. भाषेचे देवाणघेवाण म्हणजेच भाषेचा व्यवहार व्यवस्थित रीतीने चालावा यासाठी काही नियम ठरवण्यात आले आहेत. या नियमांनाच आपण व्याकरण असे म्हणतो. भाषेच्या रचनेचे नियम आपल्या अगदी अंगवळणी पडलेले असतात. भाषा आपण लहानपणापासूनच सहजपणे बोलायला शिकतो. भाषेच्या रचनेचे नियम लक्षात ठेवून बोलायचे असते हेही आपल्याला जाणवत नाही. जर कोणी बोलण्यात व्याकरणाच्या दृष्टीने चूक केली तर ती आपण सुधारणा करतो. याचाच अर्थ आपल्याला नियम माहीत असतात. नियम हा शब्द माहीत नसेल तर आपण अशी दुरुस्ती करतो. उदाहरणार्थ, ती म्हणाली मी जातो, तर आपण दुरुस्ती करून सांगू शकतो की ती म्हणाली मी जाते. भाषेच्या अंगभूत नियमांची अशी व्यवस्था म्हणजे भाषेचे व्याकरण होय. भाषेच्या अंगभूत नियमांची अशी व्या अशी व्यवस्था म्हणजे भाषेचे व्याकरण होय. व्याकरण म्हणजे भाषेचे स्पष्टीकरण देणारे किंवा करणारे शास्त्र होय. व्याकरण म्हणजे भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र होय. व्याकरण हा शब्द वि अधिक आ अधिक कृ is equal to करण यांच्यापासून बनलेला आहे. याचा शब्दशः अर्थ स्पष्टीकरण असा होतो. भाषेचे व्यवहार ज्या नियमांनी ठरवले जाते ते नियम स्पष्ट करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण होय, असे श्री श्रीपाद भागवत यांनी म्हटले आहे. भाषेचे नियम अंगवळणी पडलेले असतात हे जितके खरे आहे तितकेच तितकेच त्या नियमांची माहिती करून घेणे, त्या नियमांनुसार भाषेचा उपयोग करणे हेही आवश्यक आहे. आपल्याला जे विचार व्यक्त करावा करायचे आहेत ते नेमकेपणाने व्यक्त करण्यासाठी भाषेच्या व्याकरणाचा अभ्यास करणे आवश्यक आहे. सामान्यपणे नियम, व्याख्या, उदाहरणे, स्पष्टीकरण इत्यादी भाग आपल्याला कंटाळवाणा वाटतो, नकोसा वाटतो. तरीही व्याकरणाचा अभ्यास हा आपल्या दैनंदिन वापरात असलेल्या भाषेचा अभ्यास असतो. आपल्याला दुसरी भाषा शिकायची असेल तर आपली भाषा म्हणजे मातृभाषा चांगली हवी.
आपल्या भाषेचे व्याकरण व आपली भाषा चांगली असली की दुसऱ्या भाषा समजून घेणे सोपे जाते. आपल्या भाषेवर जसे आपले प्रेम असावे तसेच आपल्या भाषेच्या व्याकरणावरही आपले प्रेम असावे. व्याकरणाचा अभ्यास म्हणजे लेखी भाषेचा किंवा लेखी स्वरूपातील भाषेचा व त्या भाषेच्या नियमांचा अभ्यास नाही, तर आपले बोलणे, आपले स्पष्टीकरण कौशल्य, भाषण कौशल्य यासाठी व्याकरण आवश्यक आपल्याला उपयुक्त ठरते. उच्चारातील बिनचूकपणा, नेमकेपणा, वाक्यातील शब्दांचा बिनचूक क्रम हे व्याकरणाच्या अभ्यासामुळे आपल्याला येऊ लागतो. म्हणून व्याकरण हा विषय विद्यार्थी दशेतच नव्हे तर आजीवन आपल्या अभ्यासाचा व चिंतनाचा विषय होणे आवश्यक आहे. भाषा ही प्रथम माणसांच्या बोलण्यातून, व्यवहारातून विकसित होत झाली. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे तिचा प्रवास झाला. शब्दसंपत्तीची भर पडते किंवा शब्दसंपत्तीची भर यात पडत गेली. अनेक वर्षांच्या उपयोगाने तिला एक व्यवस्थित रूप प्राप्त झाले. व्याकरण हे भाषेच्या विकासानंतर साकार होत गेले. व्याकरण कर व्याक व्याकरणकारांनी शब्दांची रूप रूपे पाहिली, त्या शब्दांच्या वाक्यातील बदलती रूपे पाहिली, शब्दांची वर्गीकरण केली. अनेक वाक्यांच्या निरीक्षणातून काही महत्त्वपूर्ण नियम निर्माण केले. व्याकरणकारांनी नियमां नियमांनी युक्त अशा व्यवस्थेचे स्वरूप भाषेला प्राप्त करून दिले. त्या नियमांनी शास्त्रीयदृष्ट्या सुव्यवस्था मांडणी केली. भाषा विकसित होत असताना व्याकरण विकसित होत गेले. हे लक्षात घेऊन भाषेच्या नियमां नियमांची रचना केली. महर्षी पतंजलींनी व्याकरणाला शब्दानुशासन असे नाव दिले आहे. अनुशासन म्हणजे नियमन, शिस्त. आपल्या भाषेतील शब्दांतील वर्ण, त्यांचे उच्चार, शब्दस्थिती, वाक्यरचना, वाक्यातील पदांचे, शब्दांचे परस्परासंबंधित इत्यादी बाबतीत नियम घालून देणारे शास्त्र म्हणजे व्याकरण. व्याकरण हे भाषेचे रचना, स्वरूप, आदर्श कसा असावेत हे प्रतिपादन करणारे शास्त्र आहे. भाषा आधी आणि व्याकरण नंतर असा याचा अर्थ नाही, कारण भाषा ही तिच्या नियमांसह निर्माण होते, विकसित होत असते. त्या नियमांना सुव्यवस्थेचे स्वरूप व्याकरणाने प्राप्त होते. भाषा आणि व्याकरण हे परस्परांपासून वेगळे करता येतच नाही. ते परस्परांमध्ये व परस्परांवर अवलंबून असणारे असतात. भाषा एखाद्या नदीच्या प्रवाहाप्रमाणे असते. भाषेचा प्रवाह अखंड चालू असतो. नद्या ज्याप्रमाणे अनेक वळणांनी वाहत असतात, त्याचप्रमाणे भाषेचा प्रवाहही अशी वळणे असते.
भाषेमध्ये बदल होत जातात. शब भाषा स्वरूपात बदल होणे किंवा बदल होत जाणे हे भाषेच्या जिवंतपणाचे लक्षण असते. भाषा ही स्थलकालानुसार बदलत जाते. त्यातूनच भाषेच्या विकासाचे टप्पे किंवा प्रदेशानुसार बोलीचे स्वरूप प्रकट होत जाते. त्यानुसार व्याकरणशास्त्र भाषारूपांचा अभ्यास करते. भाषेच्या या विविध ब बदलांपुढे व्याकरणाला शरणागती पत्करावी लागते. नियमांना मुरड घालावी लागते. आपण जे बोलतो किंवा लिहितो ते नीटनेटकेपणे, सुव्यवस्थित, आकर्षक व बिनचूक असायला हवे. त्यासाठी व्याकरणाचा अभ्यास आवश्यक आहे. भाषेचे जडणघडण समजून घेताना प्रथम लक्षात येते की भाषा वाक्यांनी बनते, वाक्य शब्दांनी बनतात आणि शब्द वर्णांनी बनतात. स्वाभाविकपणे व्याकरणाच्या अभ्यासाचे वर्णविचार, शब्दविचार व वाक्विचार असे घटक आहेत. आज आपण त्यातीलच पहिला घटक म्हणजेच वर्णविचार अभ्यासणार आहोत. उदाहरणार्थ खाली वाक्य आपण घेत आहोत. मुलांनी खरे बोलावे हे एक वाक्य आहे. कोणत्याही विचार कोणताही विचार पूर्ण अर्थाचा असला की त्याला वाक्य असे म्हणतात. एका किंवा अनेक शब्दांच्या समुच्चयाने आपला विचार आपण पूर्ण करतो. वाक्य म्हणजे पूर्ण अर्थाने बोलणे होय. वरील वाक्यात तीन शब्द आहेत. मुलांनी खरे बोलावे. एक मुलांनी, दोन खरे, तीन बोलावे. वाक्यातील शब्दांची पद असे म्हणतात. वाक्यातील शब्दांना पद असे म्हणतात. वाक्य असे शब्दांनी किंवा पदांनी बनलेले असते. मुलांनी या शब्दातील तीन अक्षरे आहेत. एक मु, दुसरा ला आणि तिसरा नी. ही तीन अक्षरे आहेत. विशिष्ट क्रमाने असलेल्या तीन अक्षरांच्या या समूहाला काही अर्थ आहे. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला काही अर्थ प्राप्त झाला तर त्या तर त्याला शब्द असे म्हणतात. शब्द हे अक्षरांनी बनलेले असतात. मुलांनी या शब्दांचा उच्चार करताना एक मु, दोन ला, तीन नी हे तीन ध्वनी आपल्या तोंडावाटून बाहेर पडतात. हे तीन ध्वनी मु, ला, नी हे तीन खुणांनी आपण दर्शवतो किंवा दाखवतो. त्यांना आपण अक्षरे असे म्हणतो. लिहून ठेवल्यामुळे हे ध्वनी नाश पावत नाहीत, ते कायम राहतात. म्हणून त्यांना अक्षर, अ अधिक क्षर म्हणजे नाश न पावणारे अक्षर असे आपण म्हणूया. अक्षरे या अक्षरे या आपल्या ध्वनीच्या किंवा आवाजाच्या खुणा आहेत, म्हणून त्यांना ध्वनिचिन्हे असे म्हणतात. मुलांनी या शब्दात मू हे अक्षर आहे, ते एक ध्वनिचिन्ह आहे. मू हा एक ध्वनी वाटत असला तरी तो मूलध्वनी नाही. मू अधिक उ हे मिळून मू बनते. हे दोन जे आहेत ते म्हणजे मू व उ हे दोन मूलध्वनी एकत्र असल्याचे आपल्याला आढळते. मू व उ हे दोन मुख्य मूलध्वनी आहेत. आपल्या तोंडावाटून निघणाऱ्या मूलध्वनींना आपण वर्ण असे म्हणतो. हे मूलध्वनी हवेत विरतात व नाहीसे होतात. ते नष्ट होऊ नयेत म्हणून आपण लिहून ठेवतो. कधी आपण ते रंगाने किंवा वर्णाने लिहून ठेवण्यात ठेवतो. वर्णविचार याची आपण आता जे घेतलं ते थोडक्यात उजळणी ब वजा पाहूयात. मुलांनी खरे बोलावे हे एक आपण वाक्य घेतलं, त्यातील तीन शब्द म्हणजे कोणते तर मू, मुलांनी खरे बोलावे. त्यातील अक्षरे आपण घेतली ती म्हणजे मु, ला, नी, ख, रे, बो, ला, वे. हेच आपण ध्वनीच ध्वनिचिन्हांच्या पद्धतीने देखील बघितले, तसेच ते मूलध्वनी व वर्ण या पद्धतीने देखील बघितले. याच पद्धतीने आपली मराठी वर्णमाला ही उद्या त्याच्या स्वरूपाप्रमाणे आपण उद्या अभ्यासणार आहोत.